दर्यापूर तालुक्यातील शासकीय शाळेतील मुलींना आत्मसंरक्षणाचे प्रशिक्षण. राणी लक्ष्मीबाई आत्मरक्षा योजनेचा उपक्रम संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये समग्र शिक्षा अभियान मुंबई अंतर्गत राज्यातील महानगरपालिका आणि जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या संपूर्ण शासकीय शाळांमध्ये राणी लक्ष्मीबाई आत्मरक्षा योजना म्हणजेच स्वयंसिद्ध प्रशिक्षण हे शासनाच्या वतीने आयोजित करण्यात आले आहे. यामध्ये मुलींच्या आत्मसंरक्षणाचा भाग म्हणून मुलींना कराटे, तायकांडो, बॉक्सिंग, लाठीकाठी, मार्शल आर्टचे प्रशिक्षण देण्यात येत आहे. दर्यापूर तालुक्यातील आणि जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या शासकीय शाळेतील मुलींना या उपक्रमाचा लाभ मिळावा या दृष्टिकोनातून तालुक्यातील वरिष्ठ प्रशिक्षक वजीर शहा सर, ब्लॅक बेल्ट आणि एशियन खेळाडू यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम तालुक्यात सुरू करण्यात आला आहे. जिल्ह्यातील आणि राज्यातील राष्ट्रीय दर्जाचे प्रशिक्षक या योजनेअंतर्गत प्रशिक्षण देत आहेत. यामध्ये साहिल मनोहरे, शोमिल शहा, शिवानी कडगे, शहाण परवीन, दुर्गेश सोनेळकर, यश बोंडे, प्रणाली काईंगे, अथर्व गारोडे, निषाद तराडे, लक्ष्मी लोखंडे या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण दिल्या जात आहे.
माझे नाव जान्हवी अरविंद कंटाळे. माझे शाळेचे नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद उच्च प्राथमिक शाळा क्रमांक एक, दर्यापूर. जेव्हापासून आमच्या शाळेमध्ये वजीर सर आम्हाला कराटे शिकवण्यासाठी आले, तेव्हापासून आमचा आत्मविश्वास खूप वाढला आहे. बाहेर कुठेही अत्या मुलींवर अत्याचार वाढला आहे, म्हणून मुलींना स्वतः स्वतःची रक्षा स्वतः करता आली पाहिजे, म्हणून राणी लक्ष्मीबाई हा उपक्रम राबविण्यात येत आहे. धन्यवाद.